जेवढी मजा मित्रासोबत राहायला येते ना, तेवढीच मजा एकट्यात राहायलासुद्धा येते. ना कोणासोबत भांडण करायचं, ना आपल्या वस्तू कोणासोबत शेअर करायच्या. हा मात्र सगळे काम आपल्या स्वतःला करावं लागते, तेव्हा कोणी मदतीला येत नाही. फॅमिलीसोबत जेवणाची सवय कधी मोडून जाते कळतच नाही. रात्री झोप, दिवसा क्लास आणि बाकी सगळे काम, दिवस कधी जातो कळतच नाही. कधी कधी एवढं बोर होतं, मोबाईलसुद्धा टाईमपास करू शकत नाही. जर तुम्हालासुद्धा एकटं राहण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
Hi, welcome to the channel guys. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवायचा होता या टॉपिकवरती, पण काही मुहूर्त निघत नव्हता. आता स्पेशली आज वेळ काढून हा व्हिडिओ बनवत आहे आणि खूप म्हणजे एक्सायटेड आहे या व्हिडिओसाठी, कारण खूप जणांची प्रॉब्लेम आहे. सेम माझी पण प्रॉब्लेम होती, आता ती प्रॉब्लेम नाही आहे तेवढी आणि खूप जास्त आता एकटे राहण्यामध्ये मजा येत आहे. सो खूप जणांची प्रॉब्लेम होती की जे सोशली राहते, जे म्हणजे 4-5 मित्रासोबत राहते, ग्रुपमध्ये राहते, तर त्यांना अशी प्रॉब्लेम होती की जे क्रिएटिव्हिटी असते त्यांच्यामध्ये ती बाहेर काढण्यासाठी त्यांना ते काढू शकत नाही बाहेर, किंवा प्रॉब्लेम येते जर ग्रुपमध्ये असली तर, किंवा जर सपोज तुम्ही रूम करून राहत असाल 4-5 जणांमध्ये, सो तेव्हा प्रॉब्लेम येते की आपल्या एक्स्ट्राऑर्डिनरी काही असतात स्किल त्या बाहेर निघत नाही, कारण त्यांच्या त्या ग्रुपमुळे राहण्यामुळे. जसे की खूप जण शाय असतात माझ्या टाईपसारखे. सो काही गोष्टी अशा असतात की ते एकट्यामध्ये असल्यावर त्या बाहेर पडत असते. जसे माझ्या 2-4 स्किल आहे, जसं की मी आता जे व्हिडिओ रेकॉर्ड करतो ते पण मी का करत आहे, कारण मी बॅचलर एकटाच राहतो, त्याच्यामुळे ते करू शकतो. जर तुम्ही एकटं राहण्याचा विचार करत आहे आणि यूट्यूबवरती हा व्हिडिओ तुम्हाला सजेस्टमध्ये आला तर खूप जास्त महत्त्वाची हा व्हिडिओ राहणार आहे, कारण मी पण खूप यूट्यूबवरती बघितलं आहे की एकटे राहणाऱ्याचे फायदे काय असतात, तोटे काय असतात, पण मला काही परफेक्ट व्हिडिओ सापडला नाही. सो त्याच्यामुळे हा एक मी स्वतः व्हिडिओ बनवत आहे आणि याच्यावरती आपण बोलणार, डिस्कशन करत आहोत की फायदे काय, तोटे काय. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट, एकटे राहण्याचं कारण काय तुमचं, जर तुम्ही बॅचलर असाल आणि स्पेशली कॉलेज स्टुडंट असाल तर तुम्ही मित्रामध्येच राहा. मी असं प्रेफर करतो की 12वीपर्यंत तुम्ही मित्रामध्ये राहा, कारण खूप जास्त जर एकटे राहत असाल तर तुम्ही लोनली फील करसाल, लोनली. सो त्याच्यामुळे 12thपर्यंत तरी ग्रुपमध्येच राहा, सोशली ॲक्टिव्ह राहा, कारण ते पण खूप महत्त्वाचं आहे फक्त 12thपर्यंत. त्याच्यानंतर मग आपण वेगवेगळे आपण आपल्या अनुभवानुसार आपण ते करू शकतो. जर तुम्हाला एकटे राहण्यामध्ये थोडीफार रुची असेल तर तुम्ही एकटे राहू शकता, जसं की मी सध्या राहतो.
सपोज की तुम्ही डिग्री घेत असाल कोणत्या पण फील्डमध्ये, BCom, BA, बाकी BSc वगैरे, आणि तुम्हाला जर एक स्पेस पाहिजे, पर्सनल स्पेस, तर तुम्ही एक एकटे राहण्यासाठी ट्राय करू शकता. एखादी छोटी फ्लॅट वगैरे, रूम वगैरे बघून तुम्ही राहू शकता. तर एकटे राहण्याचा विचार केलाच तुम्ही तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण मी 2-3 पॉईंट असे लिहून ठेवलेले. आता हे फ्लेक्स मारायसाठी लॅपटॉप नाही येत, कारण याच्यामध्ये स्क्रिप्ट आता मी रीड करतो आहे आणि तोच त्याविषयी तुम्हाला बोलत आहे. तर आपण 2-3 पॉईंट असे नोट केलेले की ते खूप महत्त्वाचे आहे बॅचलर मुलासाठी, स्पेशल जे रूम करून एकटे राहण्याचा प्रयत्न करणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण जर बोलणार त्याविषयी बोलायचं आपल्याला ते म्हणजे की तुमचं एकटे राहण्याचं कारण काय. आता माझं जसं की मला एक पर्सनल स्पेस पाहिजे होता हे व्हिडिओसाठी पण, आणि मी जे स्टडी करतो आहे, जे मी कोर्स करतो त्याच्यासाठी पण मला एक पर्सनल स्पेस पाहिजे होता, आणि तो हा एकदम परफेक्ट प्लेस आहे जे मला भेटलेलं आहे. आणि जे एकटे राहण्याचं जी असते स्किल, ती पण एक स्किलच एकटे राहण्याचं, कारण सगळेच एकटे राहू शकत नाही. सो ते पण खूप महत्त्वाचं आहे. एकटे राहण्यासाठी तुम्हाला ती एक चांगली जागा अशी शोधून ठेवा, चांगली जागा म्हणजे रूम, फ्लॅट वगैरे, आणि तुमच्या काही स्किल असेल त्या डेव्हलपमेंट पण सुद्धा करू शकता. ठीक आहे, आता पॉईंट वाईज जर बोलायचं झालं तर ॲडव्हान्टेजेस काय. अगोदर आपण बोललो की राहण्याचं कारण काय, तुमचं स्कूल कॉलेज असेल, क्लासेस असेल त्याच्यासाठी. The second one is advantages. एकटं राहण्यामध्ये ॲडव्हान्टेजेस काय, तर ॲडव्हान्टेजेस खूप सारे, म्हणजे वेगवेगळ्या जर गोष्टी बोलायच्या झाल्या तर पहिली गोष्ट म्हणजे एकटे राहण्यामध्ये तुमच्या स्किल डेव्हलपमेंट होत्या, खूप जास्त स्किल डेव्हलपमेंट होत्या. जर तुम्हाला जे सोबत राहून जर ते होत नसेल आणि जर त्याच्यासाठी प्रेफर करता तुम्ही एकटे राहण्याचे, खूप साऱ्या स्किल असते त्याच्या ग्रुपमध्ये बाहेर येत नाही आणि एकट्यामध्ये येतं. जसं मी आता हे व्हिडिओ बनवत आहे, ही पण एक प्रकारची स्किलच आहे. सो तुमचं फोकस त्याच्यावरती खूप जास्त होतं आणि ते म्हणजे तुम्ही त्याच्यात अजून डेव्हलपमेंट करू शकता स्किलमध्ये त्या, आणि ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. स्किल सोडण्यापेक्षा स्किल डेव्हलपमेंट करणं खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे एकटं राहण्याला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही राहू पण शकता. आणि सेकंड म्हणजे शायनेस. आता ती जी स्किल तुम्ही डेव्हलप करसाल जी असेल ती अभ्यास तर करणारच आहात, बट ती स्किल तुम्ही अजून डेव्हलपमेंट करणार आहात जे बाहेर तुम्ही होऊ शकत नाही स्किल, ते म्हणजे एक शायनेसचा प्रकार पण आहे. शायनेस पण खूप जास्त असते. मी पण खूप शाय आहे, ग्रुपमध्ये खूप जास्त मी शायच आहे सगळ्यापेक्षा. सो ते पण तुम्ही शायनेस कमी करू शकता कॅमेऱ्यासमोर बोलून किंवा जे तुमच्या ऑदर काही स्किल असेल ते डेव्हलपमेंट करून. तर असे काही प्रकारच्या स्किल ते डेव्हलप करू शकता. डिसिप्लिन एक महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बॅचलर म्हणून जर डिसिप्लिन जर पाळलं नाही तर खूप जास्त तुम्ही बॅड हॅबिट्सकडे जाऊ शकता. आता अनुभवानुसार सांगतो, जर तुम्ही एकदम शेड्यूल जर बनवलं नसेल, शेड्यूल पण खूप सारे प्रकारचे शेड्यूल असते, तुम्हाला शेड्यूल पाहायचा आहे, शेड्यूलवरती व्हिडिओ पाहायचा, तर आपण एक दुसऱ्या व्हिडिओ आपण बनवू त्याच्यावरती. जर बिना शेड्यूल जर तुम्ही जर प्लॅन करत असाल की मी हे करेल ते करेल, एका दिवसाचे 3 शेड्यूल बनवणे 8-8 तासाचे, तर ते शक्य नाही आणि ते होणार पण नाही तुमच्याकडून. So specially work on the schedule, like त्याच्यावरती फोकस करा, थोडंफार शेड्यूल बनवा, थोडंफार नॉर्मल बनवा. कारण तुम्ही जर परफेक्ट 7 वाजल्यापासून सकाळच्या ते रात्रीच्या 10 वाजेपर्यंत जर शेड्यूल बनवलं, तुम्ही त्याच्यावरती काम करणार नाही. आणि ते पण शेड्यूल जे आपण दहावी बारावीमध्ये बनवत होतो, भिंतीवर चिपकून द्यायचं आणि ते तसंच राहायचं, कोणी बघत पण नाही त्याच्याकडे. सो ते तसं टाईम टेबल वगैरे बनवू नका, फक्त एक असं शेड्यूल बनवा की तुम्ही त्याला फॉलो करू शकता एकदम बेसिक प्रकारे. दुसरी गोष्ट म्हणजे जर स्टडी करत असाल तुम्ही, स्टडीचा टाईम पण खूप जास्त वाढतो. कम्पेअर जर केलं तुम्ही लॅबमध्ये खूप जास्त परफेक्ट आहे, बट बरेच जण लॅब पण अफोर्ड करू शकत नाही, कारण रूमचं रेंट पण द्यायचं आहे, परत क्लास वगैरे, सो ते खूप जास्त होऊन जाईल. त्याच्यामुळे लॅब वगैरे लावायचीच लावू शकता, नाही लावायची नका लावू शकता. सो तुम्ही जर लॅब वगैरे नाही लावली आणि तुमचा जर असा प्रयत्न असेल की रूमवरती सगळं करायचं आहे, सो एक शेड्यूल बनवला त्या प्रकारे तुम्ही स्टडी वगैरे करू शकता आणि ते इथं डिस्टर्बन्स काहीच होत नाही. जसं तुम्ही ॲज कम्पेअर टू जर आपण 4-5 जणांमध्ये राहिलो आणि तुम्हाला जर स्टडी वगैरे करायचं झाला तर एक म्हणतात ना की ते डिस्टर्ब करतात मित्र, सो ते त्या प्रकारे. आणि मित्र पण नुसतेच कामं करतात, त्याच्यामुळे ते आपण फोकस राहू शकत नाही. स्टडीवर पण खूप जास्त फोकस करू शकतो आपण एकटे राहण्यामध्ये. अशा काही प्रकारचे फायदे आहे, 2-3 फायदे. आता आपण बोलणार आहोत की डिसॲडव्हान्टेजेस. आता खूप सारे फायदे असेल तिथं पण तोटे असतात. तर पहिला तोटा म्हणजे तोटाच म्हणता येईल त्याला, कारण रेंट, पूर्ण रेंट तुम्हाला देणं आहे. जे रेंट असेल, लाईट बिल वगैरे जे असेल ते तुम्हाला एकट्यालाच भरणे आणि त्याच्यानंतर जे राहण्या खाण्याचा खर्च तुम्ही स्वतः भरणे. आणि दुसरा पॉईंट म्हणजे जेव्हा एकटे राहता तुम्ही ओव्हर थिंकिंग होते, ओव्हर थिंकिंग झाल्यावर डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. आता तुम्ही जर ओव्हर थिंकर असाल, मी पण खूप ओव्हर थिंकर होतो, आता सध्या तर नाही, पण ओव्हर थिंकर असाल तर तुम्ही डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकता, कारण ओव्हर थिंकिंग खूप होते जेव्हा आपण एकटे राहतो. जेव्हा ग्रुपमध्ये असतो तेव्हा आपला माइंड एकदम चिल असतो आणि मित्र पण असे काय फनी टाईप असतात, सो त्याच्यामुळे आपल्याला काही एवढं डिप्रेशन वगैरे येत नाही. जेव्हा तुम्ही एकटे असाल तर लोनली फील करसाल आणि ओव्हर थिंकिंग होईल, ओव्हर थिंकिंग झाल्यावर काय होईल, डिप्रेशन येऊ शकतं. सो त्याचं एक तुम्ही अल्टरनेटिव्ह शोधा टाईमपास वगैरे करण्यासाठी. एक चांगली गोष्ट काही म्हणजे मोबाईल तर बघताच तुम्ही, मोबाईल पण एक बॅड हॅबिट्स आहे, पण ते मोबाईल नाही बघितलं दुसरं काही करू शकत नाही आपण, कारण एक्सरसाइज तर तुमच्याच्याने होणार नाही. तर त्या प्रकारे तुम्ही एक टाईम टेबल असं काहीतरी करा की तुम्ही डिप्रेशनमध्ये गेले नाही पाहिजे. टाईमपाससाठी तुम्ही एक म्हणजे आपल्याला टाईमपास करण्यासाठी आपण काय करतो, आपण मोबाईल यूज करतो, मोबाईल यूज करतो पण कारण खूप जास्त टाईम मोबाईल पण यूज करू शकत नाही. Then त्याच्यासाठी आपले मित्र तर आहेत, रूमच्या ऐवजी आपण बाहेर जाऊन त्यांना पण भेटू शकतो. तर अशा प्रकारे आपण करू शकतो टाईमपास वगैरे बाहेर जाऊन. आणि एक चांगलं डेली रुटीन म्हणजे आपण एक्सरसाइज वगैरे करू शकतो बाहेर जाऊन. सो मॉर्निंगला एक मी असं सजेस्ट करेल की एक्सरसाइजमध्ये थोडं लक्ष द्या, थोडेफार फक्त बाहेर फिरून आले तरी पण इनफ आहे, कारण हेल्दी राहण्यासाठी. कारण मग अचानक तुम्हाला काही झालं तर इथं बघायला कोण नाही. आणि असे मित्र एक शोधून ठेवा की तुम्ही एका कॉलवरती ते तुम्हाला अडचणमध्ये येऊ शकते. सो अडचणीत हेल्प करायला येऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही लोनली एकटे राहता तेव्हा खूप जास्त बॅड हॅबिट्स वगैरे येऊ शकता. मोबाईल जास्त यूज करणे, एक तर झोपीचा प्रॉब्लेम, कारण जेव्हा आपण असतो एकटे असतो वगैरे तर झोपीचा खूप प्रॉब्लेम येतो. सकाळी लवकर उठत नाही आणि रात्री लवकर झोपत नाही अशा प्रकारे. सो एक शेड्यूल बनवल्याप्रमाणे तुम्ही ते एक मॅनेज करा की सकाळी कधी उठायचं आणि रात्री कधी झोपायचं, कारण झोप खूप महत्त्वाची आहे आणि लवकर उठणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे असं काही शेड्यूल वगैरे बनवलं त्याच्याप्रमाणे आपण ते वर्क करू शकतो. तर माझं बोलायचं झालं तर सध्या तर मी एकटाच आहे, अगोदर एक होता तो पार्टनर पण गेलेला आहे. तर माझे स्किल डेव्हलपमेंट पण खूप होते, कारण मी जे शायरी पोएट्री वगैरे करतो ते पण खूप चांगल्या प्रकारे अजून लिहू शकतो. परत मला एक पर्सनल स्पेस आहे, मी अजून जे मॉडिफाय करायचे रूममध्ये ते पण करू शकतो. Then त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ एक क्रिएटर पण म्हणू शकतो. आता सध्या तर व्हिडिओ बनवत आहे, कारण ह्या अगोदर मी असा व्हिडिओ कधीच बनवला नाही फेस कॅम वगैरे. तर हे पण डेव्हलपमेंट होते. आता जो व्हिडिओ बनवत आहे मी त्याच्यामुळेच बनवत आहे, कारण मी एकटा सध्या आता एकटा आहे त्याच्यामुळे. सो हे पण आज असं काही फरक आहे. परत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही स्पेशली एकदम जर मेस लावत असाल तर बाहेरच लावा कुठेतरी, जे तुम्हाला टिफिन आणून देते रूममध्ये ते लावू नका, कारण आपल्याला एक सवय असते की आपल्याला सगळ्या ग्रुपमध्ये जेवायची सवय असते आणि ते जेव्हा तुम्ही एकटे असतात, स्पेशली एकटे असतात तेव्हा तुम्ही जेवण करायला खूप जास्त एक हार्ड जाईल तुम्हाला. सो त्याच्यामुळे पॉसिबल झालं तर बाहेरच लावा, एकटे असाल तर मग तुम्हाला ते पचणारच नाही. सो अशा प्रकारे काही आहे. मला पण ते होत होतं स्टार्टिंगला, बट आता तेवढा वेळ भेटत नाही बाहेर जायला, तर मग मी ऑर्डर करत असतो रूमवरती. ऑर्डर म्हणजे मेस लावलेली ती रूमवरती येते. अजून खूप टॉपिकवरती व्हिडिओ आपण बनवणार आहे फ्युचरमध्ये, कारण जे अर्ली 20s असतात, 21, 22, 23 अशा प्रकारे त्यांना डिप्रेशनचा सामना करावा लागत असतो, खूप सारे रिलेशनशिप वगैरे. तर एक महत्त्वाचं म्हणजे असे आता हा व्हिडिओ झाला, याच्यानंतर 2-4 टॉपिक असे एक महत्त्वाचे मी क्रिएट शॉर्टलिस्ट केलेले, त्याच्यावरती आपल्याला व्हिडिओ लवकरच येणार. तुम्हाला जर अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते शेअर करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जेवढे व्ह्यूवर आहे तेवढी कमेंट आपल्याला पाहिजे आपल्याला, कारण चॅनलचे रीच वाढत आहे आणि असे रिसेंटली 100 सबस्क्राईबर झाले, त्यासाठी तुम्हाला thank you. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या अपडेटसाठी अप टू डेट राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.